जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण PM Kisan Yojana संबंधीचे एक छोटंसं अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, यामध्ये आता PM Kisan योजनेचा योजना सुरू झाल्यापासूनचा 20वा हप्ता हा जाहीर करण्यात आलेला आहे आणि याची तारीख पण फिक्स करण्यात आलेली आहे. या दिवशी जमा होणार तर कोणत्या दिवशी जमा होणार सविस्तर अपडेट पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल मित्रांनो. परंतु हा आता जरी PM किसानचा हा 20वा हप्ता जरी असला तरी बरेच असे शेतकरी बांधव आहेत की त्यांना 18वा असेल, कुणाला 19वा असेल किंवा काहीला 16वा 17वा, जसजशी आपली नोंदणी झालेली आहे त्यानुसारचा हा हप्ता आपला जमा व्हायला सुरुवात होणार आहे. परंतु मित्रांनो, आता PM Kisan Yojana ज्यावेळेसपासून सुरू झाली त्यावेळेसपासूनचा आता हा 20वा हप्ता जाहीर करण्यात आलेला आहे आणि याची तारीख पण आता फिक्स आहे. हा म्हणजे 2 ऑगस्ट रोजी PM Kisan योजनेचा हा हप्ता शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये सकाळी 11 वाजल्यापासून DBT प्रणालीद्वारे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून त्यांना पण कळेल की त्यांना PM Kisan योजनेचा हप्ता हा जमा होणार आहे का नाही होणार आहे. तर सविस्तर अपडेट आता आपण आपल्या या आजच्या महा अपडेटमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, आपण PM events या वेबसाईटवर आलेलो आहोत. या ठिकाणी आपण बघू शकता हे जे चलचित्र दिसते आपल्यासमोर, तर PM Modi will digital transfer the 20 instalment to more than 9.7 crore PM Kisan beneficiary. 2 ऑगस्टला शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा होणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी आपण बघू शकता की सकाळी 11 वाजल्यापासून ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे आणि 9.7 कोटी शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा व्हायला सुरुवात होणार आहे. योजना सुरू झाल्यापासूनचा हा 20वा हप्ता आहे मित्रांनो. तर 9.7 करोड़ से अधिक PM किसान लाभार्थियों को 20वीं किस्त का हस्तांतरण 2 अगस्त को उत्तर प्रदेश से करणार आहेत मित्रांनो. या ठिकाणी आपण पूर्ण माहिती बघू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. 2 ऑगस्टपासून ही रक्कम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर भेटूया अशा नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.